माझं नाव विजय सिद्धनाथ देशमुख, मुक्काम पोस्ट विकळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न तेवीस चारशे एक्क्याऐंशी.
अं, आपलं द्राक्षाचं क्षेत्र किती आहे?
द्राक्षाचं क्षेत्र आपलं तीन एकर आहे.
कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत?
दोन एकर तासीगणेश आहे आणि एक एकर माणिक चमन आहे.
लोकल मार्केट करता की एक्सपोर्टचं काम करता?
माणिक चमन लोकल करतो आणि युरोपचं ताशेगणेश दोन एकर आहे तिथं करतो आहे युरोपसाठी.
युरोपसाठी करता. किती वर्षापासून साधारण द्राक्ष बाग आहे?
हे दोन हजार सालापासून आहे.
दोन हजार सालापासून. अं, या द्राक्ष बागेसाठी जी माहिती तुम्हाला लागते ती माहिती कुठून घेता तुम्ही?
आम्ही तासगावचे अनिल मेत्रे OASIS AGROमधनं घेतो.
हम्म, हम्म. किती सालापासून तुम्ही ह्या कन्सल्टन्सीला जॉईन आहे?
आम्ही दोन हजार तीनपासून आहे कन्स्ट्रक्शन.
ह्या कन्सल्टन्सीबरोबर काम करते म्हणजे जवळजवळ एकवीस वर्ष झाली.
हो हो हो.
एकवीस वर्षापासून पासून सातत्यानं तुम्ही त्यांच्याबरोबर अटॅच आहात?
नाही, आम्ही काय झालं, दादा पहिले विजिट देत होतं प्लॉटवर, तवर होतो. परत मिटिंग घ्यायला लागलं एकत्र, तरी बी होतो. पण ते ऑनलाईन झाल्यापासून आम्ही दोन तीन वर्ष जरा गॅप काढला, पण त्या तीन वर्षात गॅपमध्ये आम्ही लॉसमध्ये गेलो.
हम्म. हम्म, हम्म. त्यानंतर परत तुम्ही
परत जॉईन झालो दादाकडं आणि परत तेव्हापासून व्यवस्थित आहे.
हम्म.
पैसे बिसे मिळते तर बागत चांगलं डेव्हलपमेंट झालं या.
हम्म, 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 हम्म. अं, साधारणपणे ह्या कन्सल्टन्सीमधनं जी माहिती मिळते त्या माहितीच्या आधारावर तुम्ही शेती करताय, ते प्रॉफिटेबल राहते का?
हो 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 दादांनी हो प्रॉपरमध्ये आपण.
हां हां. म्हणजे तुमचा खर्च आणि येणारं उत्पादन याच्यामध्ये ताळमेळ बसतोय.
हां, चांगला उत्पन्न मिळतं आहे, चांगला नफा मिळतो या
या कन्सल्टन्सीतनं तुम्हाला काय काय शिकायला मिळालं?
ह्या कल्टिशेतमध्ये तुम्हाला सांगतो, दादानी औषधं कुठली औषधं मारायची, खतं कुठली सोडायची, सगळी माहिती दादा सांगतात.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला त्याच्यापासून फायदे झाले.
फायदा झाला.
तुम्हाला पूर्वी हे नॉलेज कुठनं मिळत होतं, ही माहिती?
पूर्व आम्हाला तुम्हाला सांगतो दादा, बाग लावली दोन हजार साली, त्यावेळेस माणसं म्हणाय तुमचं काम नवं युरोप करायचं.
हम्म.
पण जेव्हापासून दादापासून दादाला जॉईन झालो तेव्हापासून तुम्हाला सांगतो युरोप चांगला एक नंबर बनवाय आम्ही शिकलो.
हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला पूर्वी याची काय माहिती होती का?
हे जे जे कसा बनवायचा आणि कालवायचा ही माहिती नव्हती.
हम्म.
दादाला मी तासगावला गेलो, दादानी मला लि सविस्तर सांगितलं, तेव्हापासून बघा मी प्रॉपरमध्ये आहे.
हम्म. हम्म, हम्म. तुमच्या घरची परिस्थिती आता काय आहे?
काय तुम्हाला सांगतो, घरची परिस्थिती आता चांगली आहे. गाळ भरला, तीन एकर बाग लागण केली. तुम्हाला सांगतो आता साडे अठराशे स्क्वेअर फुटाचं घर धरलं आहे तीस लाखाचं. दोन ट्रॅक्टर आहे, दोन मोटरसायकल आहेत, चारचाकी गाडी आहे, सगळं व्यवस्थित दादामुळे झालं आमचं.
हम्म. तुमची मुलं काय करतायत?
एक फार्मसी मुलगी की झाली आहे आणि एक मुलगा एम बी ए आहे, आता बेंगलोरला गेला आहे.
हम्म. हम्म.
शिक्षण बी पोरासनी दहा पंधरा लाख रुपये खर्च करून शिक्षण मी शिकवलं आहे, सगळं या बागातनंच केलं आहे.
हम्म, हम्म. तुमच्या या भागामध्ये पाऊस कमी पडतोय.
आणि
सातारचा हा जो काय भाग आहे हा दुष्काळग्रस्त भाग आहे. याच्यामध्ये द्राक्ष व्यतिरिक्त कुठली पिकं घेता तुम्ही?
पाऊस पडला तर इतर नाही तर ही दुष्काळ भाग आहे, त्यामुळे ह्या बागावर सगळं चालतं आमचं.
म्हणजे सगळी डेव्हलपमेंट किंवा मुलांची शिक्षण वगैरे जे काय आहे सगळं फक्त द्राक्षाच्या बागेवरच केलेलं आहे.
हो, नुसत्या द्राक्षाच्या बागावर डेव्हलपमेंट झाले सगळं माझं.
किती एकरवर?
या तीन एकरावर झालं आहे माझं.
तीन एकरावर एवढी मोठी डेव्हलपमेंट करू शकला तुम्ही.
हो झाले. हो
देशमुख साहेब, आत्ता सध्या परिस्थिती आहे की नाही द्राक्ष बागांची अतिशय वाईट आहे. मागच्या पाच सात वर्षामध्ये बरंच नुकसान लोकांचं होतंय असं दिसतंय आणि बरीच लोक याच्यापासून बाजूला जात आहेत. तुमच्या भागामध्ये द्राक्ष बागेची परिस्थिती आता काय आहे? इतर लोकांची परिस्थिती काय आहे?
कसं आहे, इतर लोक जी स्वतःच्या बुद्धीनं स्वतः शहाणपणा करून करते ती ती लॉसमध्ये जाते ती.
हं. हं.
मग म्हणते दादांचा खर्च वाढतो या होतो, पण दादांचा खर्च वाढतो पण उत्पन्न वाढतं आहे, चांगला उत्पन्न मिळतं आहे, त्यामुळे आपला प्रॉफिटमध्ये आपण राहतो.
हं.
या दोन रुपये गेलं तर आपलं दहा रुपये मिळतात ते.
हं. तुमच्याकडे इकडे द्राक्ष क्षेत्र घटते असं वाटतंय तुम्हाला सध्या?
हां, द्राक्ष क घटायला लागलेला आहे, बागा तोडते ते करते ते, जे दादांच्या कंडिशन चालले ते ती लागण करायला लागले ते, आता नवीन लागणी करायला लागले ते.
बागा तोडतायत लोक, नवीन लागणी हं, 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 हं. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर अजून क्षेत्र मिळालं तर अजून तुम्ही बागा वाढवाल का?
नाही, पाण्याचा सोर्स नाही, पाणी आम्ही वाढवू की वाढवायचं काय नाही, फक्त पाणी नसल्यामुळं आम्हाला जास्त वाढवता येत नाही.
हं. तुम्हाला बंधनं यायला लागली.
हां, पाण्याचं कमतरता आहे.
हं, हं. परंतु याच्यातनं जी डेव्हलपमेंट तुम्ही केलेली आहे ती अगदी वाखणण्यासारखी डेव्हलपमेंट आहे. तुमच्या भागामध्ये जे शेतकरी इतर आता बागा तोडतायत तर ते कुठल्या पिकाकडे वळत आहेत साधारण?
कुठं तरकारी ही करायचं असं म्हणते ते खर्च बी घालाय नको, लय उत्पन्न बी काढाय नको, पण त्यांनी दादांची कंडिशन करून जर बागा चांगल्या केल्या तर ते नफ्यात जातील.
हं. हं.
ती असं करा नाही त्यांनी पाहिजे, त्यांनी असं माहिती घेऊन सल्ले घेऊन दादांचं असलं चांगल्या कंडिशनचं.
तुमच्या या भागाला बऱ्याच वर्षाचा द्राक्षाचा इतिहास आहे.
हो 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 तीस वर्ष झाली.
बऱ्याच वर्षापासून या भागामध्ये युरोपचं जे काम चालतं जवळजवळ तीस एक वर्ष झाली. तर या भागातले जे शेतकरी आहेत हे शेतकरी इतक्या डब खायला आले, याच्या पाठीमागची कारणं काय असतील असं वाटतंय तुम्हाला?
ही काय माहीत आहे का दादा, कसं आहे, ही बागा का नाही स्वतःच्या ह्यानं करते ते आणि तिला आगाप धरायचं, परत दर मिळायसाठी ती कुजव्यात ह्याच्यात जाते, लॉसमध्ये जाते, दवण्यानं जाते, हे ह्यांच्याच चुका आहे त्या.
मग त्यांना गायडन्स व्यवस्थितपणे मिळत नाही किंवा माहिती व्यवस्थितपणे मिळत नाही.
हां, गायडन्स व्यवस्थित नाही त्यांनी, माहिती व्यवस्थित नाही.
हं, हं, हं. पण ही माहिती जर का कोणाकडून व्यवस्थितपणे मिळाली समजा तर ती अजून द्राक्ष बागा पुढं वाढतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाढतील, शंभर टक्के फायदे जातील. त्यांनी चांगल्या कंडिशनचे सल्ला घेऊन चांगलं जर केलं तर शंभर शंभर टक्के ते प्रॉपरली जातील.
हं, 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 हं. इथून पुढच्या कालावधीमध्ये ह्या द्राक्ष बागा कमी व्हायला आहेत, ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
तुम्ही काढू नका बागा, च चांगले सल्ला घ्या दादासारख्या कंडिशनचं आणि तुम्ही नफ्यात याल, तुम्ही बागा तोडू नका, फायद्यातच जाल, एवढं सांगू आम्ही शकतो यासनी.
हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.